है ना बाळा? करा करा भाजी नीट करा. आपण सकाळी ना पप्पाच्या डब्याला भाजी करू. कशाची?
सकाळची तयारी चालू आहे का?
हम्म.
जोरातच काम चालू आहे बाबा.
लय फास्ट काम चालू आहे. त्याला भाजी नीट करायला लय आवडतं. थोडा थोडा. द्या इकडे, द्या ठेवायला पिशवीत. पिशवीत ठेवूया, सकाळ भाजी साफ करू. काय बाबू? किती बाळ काम करतंय. एवढी कामं करतात का दुसरी बाळ तरी? किती पप्पाच्या डब्याची काळजी आहे त्याला. हं?
अरे अरे अरे, तिकडं कुठं उचलती का गड्डी? गड्डी उचलती?
आणा, आणा, आणा.
आण उचलून.
हा.
हा, निवडा निवडा.
ते काय निवडते त्यात.
शोधून शोधून पानं काढताय वाटतं.
हा, पानं पानं घेत आहे नुसती. बघा आहे का कशी पानं पानं चालल्यात घ्यायची, तिकडंच फेकतात डायरेक्ट. झाली काय नीट करू? इकडे घ्या, इकडे घ्या, नीट करा, करा नीट. करा.
आमची पण गड्डी देऊ का नीट करायला?
हा, द्या द्या.
देऊ?
श्रीतेश करतात नीट.
नीट करून देता तुम्ही?
हम्म.
बर बर बर, भाजी बी करून द्या मग.
हा, तुम्ही काय नुसतं आहे तर खाता काय मग?
हो, श्रीच्या हाताची भाजी. अरे वा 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 वा.
<laughs> करा नीट. हा, ते कसं करते आहे का? येते का तुम्हाला तरी अशी भाजी नीट करायला?
नाही, आता क्लास लावणार आहे मी श्रीकड भाजी निवडायचा.
हा का?
हो.
बघ कसं नीट करते आहे का? त्या कोंबडीवाणी इस काढत्यात काय कळत नाही. अगं ग ग. काय भाजीची सगळे हेच. खावा भाजी कच्चीच खावा का? अरे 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 अरे.
भाजी रे भाजी, ताजी ताजी.
भाजी घ्या, भाजी घ्या, भाजी. हं, घ्या.
अरे राम तू परमेश्वरा.
हं, घ्या घ्या भाजी आणि खावा. हा असं हा.
अय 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 अय. काय झालं? भाजी मारते तुला?
हा.
श्रीला भाजी मारतीये.
हा, खावा का भाजी?
अरे देवा, खातो कच्ची भाजी खातो. नाही खायची, छान नाही लागत. ए पिल्लू, श्री काय करतो पिल्लू?
भाजी नीट करतात.
भाजी नीट करतो का विस्कटतो का खातो? नेमकं काय चाललंय काही कळणार रे देवा.
सगळंच काम चालू आहे त्यांचं.
खावा खावा, हा खा खा खा.
खा, कच्ची भाजी चांगली लागते.
करा नीट.
निवडलेली निवडतोस वय रानू?
हा.
दुसरी घे ना निवडायला, ती निवडलेली आहे. Very good. असं निवडायचं.
वा.
माझं पिल्लू ते किती छान निवडतंय रे.
त्याच्याकडे भाज्या नीट करायला देत जा सगळं.
बघा श्रीनी काय मस्त भाज्या निवडल्यात. सगळ्या भाजीत भाजी, घरभर भाजी. आजची रात्र भाजी निवडायला जाते वाटतं. आता खायचं काम चालू झालंय.
हा.
निवडता निवडता चांगली नाही लागली की देतात टाकून.
हम्म.
<laughs> प्रत्येक पानाची चव वेगळी आहे ना श्री? प्रत्येक पान खाऊन बघायचं हा ना पिल्लू?
हम्म. अशी नीट करायची भाजी तुम्हाला येते का अशी करायला?
नाही रे. अरे रे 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 रे, ए बकरी, बकरी आहे तू. <laughs>
भाजीचा पसारा करून शेट आता जेवाय बसले. झाली त्यांची भाजी नीट करून.
दोन मेथीच्या गड्ड्या निवडायला घरभर पसारा झालाय आणि शेटने पसारा करून आता निवांत बसलेत ऊ करत. आता काय होतंय?
ते आता अंडी द्या म्हणतोय ठेवायला.
दर
आता उद्यापासून श्रावण चालू आहे, त्यामुळं अंडी बिंडी काय नाहीत आता दसऱ्यापर्यंत. पालाच पालाच खायचा, पालभाज्या.
काय आता अजून काय द्यायचं तुला? हा, कांदे बटाटे घेतो का? हा, कांदे बटाटे देऊ विस्कडायला? ज्या ज्या घरात लहान बाळ आहे त्या घरामध्ये असाच पसारा राहणार. एक आवरायचं आणि एक करायचं. हो की नाही श्री? मम्मी इकडं पसारा आवरते, तू इकडं पसारा करत जा काय. ए पिल्लू, काय करतोय काय तू?
ती परी घोडी कुठे गेली? परी घोडी
परी झोपली, पण हे शेठ बघा अजून झोपलेले नाहीत.
उठली.
शेठची तर झोपच कुठं गेली कळना. दिवसभर पण झोपत नाही, रात्री बी 10-11 वाजवतात. बर,
कोंबड्या, काय कचरा इस काढतो? कोंबड्या, कचरा इसकुडून टाकला का सगळा? केला रे, सगळा इसकुडून टाकला कचरा. काय श्रीतेज, काय तुला करावं, काय म्हणावं, काय कळत नाही. लय आगावपणा करतो आणि परत आणखी लाडी गुडी लावतो का? अरे काय करतो बाळा? सगळा कचरा एका जागेवर गोळा केलाय. हा घ्या.